आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी वर्ष दुसरे. पंढरीत येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक प्राध्यापक Shivaji Sawant, chairman, Bhairavnath sugar works limited.
मला माहीत नव्हतं की माझी ओळख जादूगार म्हणून केली जाते. आम्ही कॉलेजमध्ये शिकत असताना इथे जवळच जादूगार रघुवीर म्हणून राहत होते आणि आम्ही कधी जाता येता त्या ठिकाणी थांबून त्याची भेट घ्यायचा प्रयत्न करायचो. तर त्याची काही जादू आत्मसात करता आली तर ती त्याच्या आयुष्यात उपयोगी पडेल, त्याचा हा चेष्टेचा भाग सोडून द्या. पण मला आनंद आहे की आज भेटता आले. ही सबंध तुमची संघटना, त्याची वास्तू, त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये जे काही महत्त्वाचे सहकारी तुमचे होते त्यांच्याशी माझा हा सुसंवाद असायचा. साधारणतः पत्रकार म्हटल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी कौतुकाच्या सांगितल्या जातात. माझा अनुभव असा आहे की पत्रकार आणि व्यवहार याचा संबंध फार मर्यादित आहे आणि त्याचं कारण की जागेची ज्या वेळेला मान्यता द्यायचा प्रस्ताव माझ्या पुढं होता, पण मला आनंद आहे की आज भेटता आले. ही सबंध तुमची संघटना, त्याची वास्तू, त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये जे काही महत्त्वाचे सहकारी तुमचे होते त्यांच्याशी माझा हा सुसंवाद असायचा. साधारणतः पत्रकार म्हटल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी कौतुकाच्या सांगितल्या जातात. माझा अनुभव असा आहे की पत्रकार आणि व्यवहार याचा संबंध फार मर्यादित आहे आणि त्याचं कारण की जागेची ज्या वेळेला मान्यता द्यायचा प्रस्ताव माझ्या पुढं होता आणि त्यावेळी त्यावेळच्या कलेक्टरना मी सांगितलं की जागा अतिशय अपुरी, अधिक घ्यायची गरज आहे. इथं आम्ही SMJC foundation मला तर जवळच आहे शेजारची, आणि अशा 2-3 संस्था या नजरेसमोर होत्या.
पण त्यावेळच्या आमच्या पत्रकार मित्रांनी सांगितलं, ही जागा मला गरजेपेक्षा अधिक आहे आणि त्यामुळे काय अधिक नको. आणि त्यामुळे साधारणतः व्यवहाराचा तुमचा संबंध हा यातनं स्पष्ट होतो. आता का नवीन जागेच्या शोधात आहे, चांगली गोष्ट आहे, त्याच्यात यश मिळो अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.